या ठिकाणी आम्ही उबाठासोबत युती करतो आहे आणि उबाठासोबत युती करत असताना महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल. संगीता राजेंद्र खांडेकर या आमच्या, ज्यांच्या नावाने काल आम्ही व्हीप काढला गटनेते शेखरजी शेट्टी यांनी, तो त्या महापौराचे उमेदवार असतील आणि बाकीचं जे स्टँडिंगचे वगैरे विषय आहे ते सगळे या ठिकाणी चर्चा करणार.
काय फॉर
आमच्यासोबत दोन पुन्हा जे हे आहेत, हा हा संदीप भाऊ आणि हे नंदुभाऊ नागरकर आणि प्रशांतजी दानव हे सुद्धा आमच्यासोबत असणार.
काय फॉर्म्युला काय फॉर
उबाठाचे नंतरचे सव्वा वर्ष उबाठाला राहतील आहे, आताचे सव्वा वर्ष आमच्याकडे आणि स्टँडिंगचा पहिला हा या ठिकाणी उबाठा गटाला.
पण शिवसेनेची मागणी होती की पहिला महापौर त्यांचा असावा.
आणि उपमहापौर उपमहापौर उपमहापौर
शिवसेनेची मागणी होती, त्या मागणीवरच सगळं थांबलेलं होतं. आमचा पक्ष त्याला नेते आमचे मान्य नव्हते आणि चोवीसचा आमचा जो संख्याबळ असल्यानंतर आम्ही काही महापौर त्यांना देणं हे काही योग्य दिसत नव्हतं. आणि सुद्धा होता उबाठाचं सुद्धा हे म्हणा की चंद्रपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी विकास करू शकते हे अनेक नगरसेवकांना पटलं. त्या याच्यातून ही आजची आमची या ठिकाणी युती.
फॉर्म्युला फॉर्म्युला काय ठरला पाच वर्ष?
अरे फॉर्म्युला हा ठरला ना, सव्वा वर्ष आमचे, सव्वा वर्ष त्यांचे, पुन्हा सव्वा वर्ष नंतर असं त्याच्यात काय आणि उपमाप या ठिकाणी हेच देण्यात येत आहे.
आणि उपमहापौर बोला ना, उप उपमहापौर उपमहापौर आमच्या कुठे? उबाठा.